ते असं की सातारचा दौरा होता पाठीमाग पश्चिम महाराष्ट्राला काढलेला काढल्याला तब्येत माझी खराब झाली ना मला ऍडमिट केलं होतं त्यांचं म्हणणं होतं मला तेव्हापासून भेटायला यायचं होतं तर मी आज भेटायला आलोय आता मी मागच सांगितलेलं आणि भेटायला कोणी पण येऊ शकतो राजकीय त्यांच्या काय नाही त्यांचं राजकीय चर्चा कस इथं सेपरेटच आमची शक्ती मारण्याची आमची शक्ती कमी थोडी आपण ते भेटायला आले हे खरं करता येणार नाही मग कोणी पण येऊ शकतो त्यांनी तब्येतीचे विषय पण विचारलं आणि दुसऱ्या आरक्षणाविषयी पण चर्चा त्यांच्या बरोबर झाली आरक्षणाच्या बाबत त्यांनी बोलताना असा एक आरोप केला की मी मुख्यमंत्री असताना आम्ही आरक्षण दिलं होतं परंतु नंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि त्यांना अधिकार नसताना चुकीच्या पद्धतीने कायदा करून त्यांनी आरक्षण दिलं त्यामुळे ते आता त्यावेळेस मी नव्हतो ना त्यामुळे कोणी टिकील नाही त्यांनी टिकून दिलं नाही का यांनी कसं दिल तर त्या भानगडीत मला नाही पाहायचं वाटलं तर झालंच ना आमचं त्यांनी द्यावून द्या नाही यांनी द्याव द्या यांनी घालून द्या नाही तर त्यांनी घालून द्या घातलं तर आमचंच ना त्याच्याबद्दल काही दुमत नसण्याचं किंवा आमची आम काही शंका असण्याचं किंवा राजकीय स्टेटमेंट करायचं आम्हाला काही गरज नाही सगळे सारखे असल्यामुळं वाटलं तर मराठ्यांचंच होत आहे ना हा पण एक आदर आहे की ते इथं आलेत मानल्याच्या नंतर ही गादी म्हणजे हे सॉरी हे केंद्र मराठ्यांचं इथं कोणत्या पक्षाचं भाजपाचे आले नाही का ते आता बसलेले इथं कुणी येऊ शकतो इथं इथं काहीच विशेष नाही की कोणाला याचा अर्थ काय कोणाबरोबर युवती नाही ते बिगर कामे नाहीत का ते चुट्टे चट्टे ते लिहित येतं युवत्या झाल्या काय कुणी आला की काय युवत्याचा याचा काय संबंध माझ्या मराठ्याला माहिती मी मराठ्याचा आहे मी मराठ्या कोणी मी गोरगरी कोणी माझ्याकडून कुणी आला आणि स्वतः सगळं केंद्रापासूनची सत्ता येऊन बसली आणि केंद्रापासून सगळा काही येऊन बसला तरी मला माझ्या समाजाला पाहिजे आरक्षण माया डोक्यात जी आहे त्याच्यामुळं कोणी आला म्हणून काय कोणाला उमेदवारी डिक्लेअर होत नाही कुणी आले म्हणून कुणाची होती होत नाही फक्त हे बिगर कामे चुटे चुट्टे नाही कधी उलट इकडे भुरटे चोर काम करणारे पक्षाने काही खिशे मारून खाणारी येत ये असतात काहीतरी त्यामुळे मराठी काय त्यांच्याकडे लक्ष देत नाही पण इथं ते फक्त विचारपूस केली आणि आरक्षणावरती मी पण चर्चा केली राहुल गांधी चर्चा झाली राहुल गांधी नाही तसं ते काय म्हणले असले ते बाहेर त्यांचा काही विषय असं माहित नाही पण नाही